मराठ्यांनी आरक्षणासाठी मुंबईत छावणी केली, पण त्याचा उपयोग होईल का? मराठ्यांना आरक्षण मिळेल का?
आरक्षण.
मराठा आरक्षण जे हक्काचं आहे ते घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
सर्व गेल्या सत्तर वर्षापासून मराठ्यांना आरक्षणात सामील करून घ्यावं ही मागणी केली जाते. त्यात एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात मंडल कमिशनने देशातील जातीनिहाय मागासलेपणाचा सर्वे केला व कुणबी या जातीला ओबीसीमध्ये ॲड केलं, पण मराठा या जातीला त्याच्यातून वगळलं. आता मराठा कास्टला त्यामधून का वगळलं, तर त्यांच्या स्टडीमध्ये असं समोर आलं की मराठा ही डॉमिनंट ॲग्रेरियन कास्ट आहे, म्हणजे शेतीमध्ये पुढारलेला समाज आहे, त्यामुळे त्यांनी ओबीसीमध्ये मराठ्यांना ॲड केलं नाही आणि तिथूनच खरा मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी मुंबईमध्ये असंच एक खूप मोठा मोर्चा नेला होता, पण सरकारने आश्वासनं देऊन पूर्ण केली नाहीत म्हणून अण्णासाहेब पाटलांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्यानंतर मंडल कमिशनने सजेस्ट केलेले आरक्षण संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आले व ओबीसी या एका कॅटेगरीमधील सव्वीसशे तेहतीस जातींना केंद्रातील नोकऱ्यांसाठी, शिक्षणासाठी तब्बल सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आले व राज्यात किती आरक्षण असावे हे जे ते राज्य ठरवत असतं. जसं की आपल्या राज्यात ओबीसींना एकोणीस टक्के आरक्षण आहे. आता एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदापर्यंत मराठा आरक्षणासाठी राज्यात छोटी मोठी आंदोलनं होतच राहिली, पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी, विधानसभा निवडणुकीच्या आधी नारायण राणे समिती यांनी मराठा कास्टला सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास असे एका नवीन कॅटेगरी अंतर्गत सोळा टक्के आरक्षण दिलं. पण त्याच वर्षी मुंबई हायकोर्टाने ते आरक्षण पन्नास टक्के कॅपच्या वरती जात असल्यामुळे रद्द केले. आता तुम्ही मागे बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल की कोणत्याच राज्याला पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येत नाही. आता ते कोणी ठरवलं, तर इंदिरा साहनी या आंध्र प्रदेशमधील एक पत्रकार आहेत, त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली ओबीसींना दिलेल्या आरक्षणाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं होतं. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने ओबीसींना मिळालेलं सत्तावीस टक्के आरक्षण हे वैध ठरवलं होतं, पण पन्नास टक्केची कॅप आणि क्रिमिलेयर हे दोन निर्णय पण दिले होते. आता हे क्रिमिलेयर काय आहे, तर I S, I P S किंवा जास्त इन्कम असणाऱ्या कुटुंब जरी ओबीसी असले तरी त्यांच्या मुलांना या आरक्षणाचा फायदा घेता येणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला सरकारी भरतीच्या वेळेस नॉन क्रिमिलेयर हे सर्टिफिकेट द्यावे लागते. आणि दुसरं म्हणजे पन्नास टक्केची कॅप. आता सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्केची कॅप का लावली, तर जर पन्नास टक्केच्या वर आरक्षण ला-, गेलं तर मेरिटला काहीच अर्थ राहणार नाही. जे हुशार आहेत, ज्यांनी मुळात अभ्यास केलाय त्यांना काहीच अर्थ राहणार नाही, म्हणून ही पन्नास टक्केची कॅप लावण्यात आलेली होती. आता आपण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर परत येऊ, तर दोन हजार चौदा साली जे आरक्षण दिलं होतं ते मुंबई हायकोर्टाने रिजेक्ट केलं. त्यानंतर सेम तसंच आरक्षण गायकवाड समितीच्या सजेशनने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं दोन हजार एकोणीसमध्ये, पण ते आरक्षण मुंबई हायकोर्टात टिकलं, पण ते सोळाच्या ऐवजी नोकऱ्यामध्ये तेरा टक्के आणि शिक्षणामध्ये बारा टक्के असं कोर्टाने केलं. त्यानंतर दोन वर्ष ते आरक्षण टिकलं, अनेक गरजूवंत मराठ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या, काहींना मिळणारच होत्या. तोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये डॉक्टर जयश्री लक्ष्मणराव पाटील, ज्या की गुणवंत सदावर्ते यांच्या पत्नी आहेत, यांनी हे आरक्षण पन्नास टक्केच्या वर जाते त्याला पास करत आहे अशी एक याचिका, जनहित याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली व सुप्रीम कोर्टात मे दोन हजार एकवीसमध्ये पाच जजेसच्या बेंचने हे मराठा आरक्षण रद्द केलं. त्यानंतर manoj jarange patil यांनी आंतरवाली सराटीमध्ये हे आंदोलन चालू ठेवलं व तिथं जे लाठीचार्ज झाला त्यामुळे संपूर्ण राज्यात हे मराठा आंदोलनाचं लोण पसरलं आणि आता लाखो मराठा बांधव हे मुंबईमध्ये आरक्षणासाठी पोहोचलेले आहेत. आणि आता आपल्याला माहिती आहे की इथून मागे जी आरक्षणाची वेगळ्या आरक्षणाची मागणी होत होती ते जरी सरकारने दिलं तरी ते शंभर टक्के रद्द होऊ शकतं. म्हणून जरांगे पाटलांनी आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या ही त्यांची प्रमुख मागणी लावून धरली. त्यात सगळे सोयरे, Hyderabad gazette, Mumbai, Pune, Satara gazette या गोष्टी पण खूप चर्चेत गेल्या. आता आपण इथपर्यंत इथून मागे जे घडलंय या गोष्टी डिटेलमध्ये पाहिल्या आणि याच्याच बेसवर मराठ्यांना आरक्षण मिळू शकते का आणि मिळालंच तर कोणत्या पॉसिबल मार्गाने मिळू शकतं हे पाहूयात. तर माझ्या मते तीन असे मार्ग आहेत ज्यातून मराठ्यांना आरक्षण मिळवता येऊ शकते. पहिला आहे स्पेशल कॅटेगरी. दोन हजार चौदामध्ये किंवा दोन हजार एकोणीसमध्ये जे सरकारने S E B C category तयार केली होती त्यात सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासच्या अंतर्गत मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारला कोणती कास्ट मागासलेली आहे किंवा नाही आहे हे ठरवण्याचे पॉवर्स नाहीत, ते पॉवर्स केंद्र सरकारकडे येतं. त्यामुळे राज्य सरकारने शंभर वेळा जरी हे आरक्षण एस ई बी सी कॅटेगरीमधून दिलं तरी ते टिकणार नाही. मग त्याला पर्याय काय तर सेंट्रल गव्हर्नमेंट. जर केंद्र सरकारने व विशेषतः पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना सल्ला दिला की मराठा या कास्टला स्पेशल कॅटेगरी म्हणून घोषित करावं तरच ते शक्य होऊ शकतं. आणि दोन हजार अठरामध्ये केंद्र सरकारने एकशे दोनवी घटना दुरुस्ती केली होती, त्यामध्ये त्यांनी National Backward Classes Commission N C B C ही एक कमिटी स्थापन केली होती. आणि आता जर एखादी क्लास एखादी कास्ट मागासलेली आहे की नाही हे जर ठरवायचे असेल तर आधी दोन्ही पार्लिमेंटमध्ये एक प्रस्ताव मंजूर करावा लागेल टू थर्ड मेजॉरिटीने आणि त्यानंतर राष्ट्रपतींना सल्ला द्यावा लागेल. त्यानंतर एन सी बी सी त्यांचा रिसर्च करून फायनल डिसिजन घेईल की कास्ट मागासलेली आहे की नाही. म्हणून मग जर राज्य सरकारला मराठा कास्टला स्पेशल कॅटेगरीमधून म्हणजे एस ई बी सीमधून जर आरक्षण खरंच द्यायचं असेल तर राज्य सरकारने निर्णय घेऊन काही फायदा नाही आहे, केंद्र सरकारला तो निर्णय घ्यावा लागेल आणि दोन्ही पार्लिमेंटमध्ये टू थर्ड मेजॉरिटीने म्हणजे पाचशे पंचेचाळीस खासदार सध्या पार्लिमेंटमध्ये आहेत त्यातले दोनशे त्र्याहत्तर खासदारांनी या निर्णयाला सपोर्ट करून मतदान केलं पाहिजे तरच ते शक्य होऊ शकतं. आणि एकदा का जर ही कॅटेगरी तयार झाली तर आरक्षणाची लिमिट पन्नास टक्केच्या वरती जाईलच, पण देशातील कोणतंच कोर्ट त्याला रद्द करू शकत नाही, कारण हा निर्णय नवव्या स्केड्यूलमध्ये टाकण्यात येईल. आणि असंच तमिळनाडूमधील एकोणसत्तर टक्के आरक्षण टिकलेलं आहे. आता हा झाला पहिला मार्ग. यानंतर दुसरा मार्ग असा आहे की महाराष्ट्रात जे सध्या पन्नास टक्केमध्ये जे वेगवेगळ्या कास्टला आरक्षण दिलेलं आहे त्याला रिॲडजस्ट करून मराठ्यांना या पन्नास टक्केमध्ये आरक्षण दिलं जाऊ शकतं, ज्यामध्ये ओबीसींना एकोणीस टक्के, शेड्यूल कास्टला म्हणजे एस सीला तेरा टक्के, शेड्यूल ट्राईबला सात टक्के, एस टीला, नॉमॅडिक ट्राईब म्हणजे एन टीला अकरा टक्के, एस सी बी सीला दोन टक्के, असे सगळे मिळून बावन्न टक्के आरक्षण राज्यात आहे. पण दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली आणि दहा टक्के आरक्षण ई डब्ल्यू एसला दिले, म्हणजे आर्थिक मागासलेल्या प्रवर्गाला दिले, आणि हे सगळं मिळून बासष्ट टक्के झालं. म्हणजे पन्नास टक्केची कॅप महाराष्ट्राने याआधीच ओलांडली. पण ते आरक्षण का टिकलं तर याचं कारण आहे ती घटना दुरुस्ती जे की केंद्र सरकारने केली. आणि याचं उदाहरण मी तुम्हाला मागच्या मुद्द्यात सांगितलंयच, पहिल्या मुद्द्यात सांगितलंयच. आता या बासष्ट टक्के आरक्षणाला जर रिशेप केलं, रिॲडजस्ट केलं, कमी जास्त केलं तर मराठ्यांना आरक्षण देता येऊ शकतं. पण हे आरक्षण मा-, महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहील, राज्यापुरतं मर्यादित राहील, केंद्रात त्याला काही अर्थ राहणार नाही. हा झाला दुसरा मार्ग. आता तिसरा मार्ग सगळ्यात स्ट्रॉंग आहे, जो की ओबीसीमध्ये कुणबी म्हणून मराठ्यांना सहभागी करायचं, जे की जरांगे पाटलांची सुद्धा प्रमुख मागणी आहे. कारण त्यांना माहिती आहे की ओबीसींना आरक्षण हे केंद्रात पण आहे आणि राज्यात पण आहे, व एकदा की ओबीसीमध्ये मराठ्यांना समाविष्ट करून घेण्यात आलं तर सुप्रीम कोर्टाने त्याला ऑलरेडी वैध ठरवलेलं आहे, त्यामुळे त्याला कोणीही रद्द करू शकत नाही. पण यामध्ये पण खूप साऱ्या अडचणी येतात, जसं की सरसकट मराठा कास्टला जर ओबीसी लिस्टमध्ये समाविष्ट करायचं असेल, सेंटरच्या ओबीसी लिस्टमध्ये समाविष्ट करायचं असेल तर एन सी बी सी यांनी पार्लमेंटला, अ, तसं शिफारस करावी लागेल की मराठा कास्टला ओबीसी लिस्टमध्ये ॲड करावी. त्यानंतर पार्लमेंटमध्ये सुद्धा टू थर्ड मेजॉरिटीने तो प्रस्ताव सहमत झाला पाहिजे. त्यानंतर परत राष्ट्रपतींचं त्याला सहमती लागेल, त्यानंतरच मराठ्यांना, अ, एक सेंटरमध्ये आरक्षण मिळू शकतं. पण ते कितपर्यंत होऊ शकतं आता ते तुम्ही ठरवा. आणि याच्यात दुसरा असा मार्ग आहे की मराठा हेच कुणबी आहेत हे वंशावळीतून जुन्या कागदपत्रातून सिद्ध केलं तर कोणत्याही कायद्यामध्ये बदल केल्याशिवाय किंवा कोणत्याही, अ, अप्रुव्हलशिवाय, पार्लमेंट मेजॉरिटीशिवाय मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू शकतं. कारण मी मागे तुम्हाला सांगितलं की मंडल कमिशनने एकोणीसशे ऐंशीमध्ये कुणबींना ओबीसी लिस्टमध्ये ॲड केलं होतं व मराठ्यांना वगळलं होतं. पण मराठा आणि कुणबी ही एकच आहेत, कारण यांच्यामध्ये रोटीबेटीचा संबंध आहे. रोटीबेटी म्हणजे, अ, ते जेवण शेअर करतात किंवा, अ, लग्नांचे संबंधसुद्धा त्यामध्ये आहेत. त्यामुळे जर, अ, सिद्ध जुन्या कागदपत्रातून सिद्ध करण्यात आलं की मराठा व कुणबी एकच आहेत तर कोणत्याही चेंजेसशिवाय मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू शकतं. मग आता याला सिद्ध कसं करायचं की मराठा हेच कुणबी आहेत, तर याला सपोर्ट आहे हैदराबाद गॅझेट, पुणा, बॉम्बे किंवा सातारा गॅजेट्स याचा. आता हे गॅजेट्स काय आहे तर अठराशेच्या शतकात संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळी संस्थाने होती, जसं की पुणे, सातारा, कोल्हापूर, हैदराबाद हे संस्थानं. आणि त्यावेळी महाराष्ट्र म्हणजे आत्ताचे महाराष्ट्रातील सतरा जिल्हे म्हणजे जवळपास मराठवाडाच हा हैदराबाद संस्थानात होता. आणि त्यावेळी रिचर्ड मीड या ब्रिटिश अधिकाऱ्याने अठराशे बासष्टमध्ये संपूर्ण हैदराबाद संस्थानाची जनगणना केली होती आणि ती अठराशे एक्क्याऐंशीमध्ये हैदराबादचे राजपत्र म्हणजे हैदराबादचे गॅजेट Hyderabad gazette या नावाने पब्लिश करण्यात आली होती. त्यात स्त्री किती, पुरुष किती, कोणकोणत्या जातीचा, नाव काय, पत्ता काय, लग्न झालेले किती, विधवा किती, ही सगळी माहिती लिहून ठेवण्यात आली होती. त्यात हैदराबाद संस्थानाची त्यावेळीची लोकसंख्या ही अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार होती. त्यामध्ये सोळा लाख कुणबी होते. आणि असेच पुणा, सातारा, बॉम्बे या संस्थानांचे सुद्धा गॅजेट्स आहेत आणि त्यामध्ये ही माहिती लिहिलेली आहे, ज्यात अनेक मराठ्यांच्या पूर्वजांच्या जातीचा उल्लेख हा मराठा कुणबी असा आहे आणि याच्याच आधारे मराठा हेच कुणबी आहेत हे सिद्ध होऊ शकतं. पण प्रॉब्लेम हा आहे की हे रेकॉर्ड्स खूप जुने आहेत, त्यामुळे काहींची नावं त्यामध्ये आहेत, काहींची नाहीत आणि ज्यांची आहेत त्यांची पण ओळखू येत नाहीत कागदपत्र खराब झाल्यामुळे. आणि सरकारचे म्हणणे आहे की जर तुमच्याकडे तुमच्या वडिलांचे, आजोबाचे, त्यांच्या पणजोबाचे म्हणजे पुरुष प्रधान वंशावळीमध्ये जर कुणबी रेकॉर्ड्स आढळले तरच तुम्हाला ओबीसी या कास्टमध्ये स्थान मिळू शकते मराठा कुणबी म्हणून. आणि याच कारणामुळे जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयरे हा अध्यादेशसुद्धा लागू करावा. म्हणजे जर वडिलांच्या वंशावळीत कुणबी रेकॉर्ड्स आढळले नाही तर आईच्या वंशावळीत आढळतील व त्याचा फायदा दोन्ही कुटुंबाला होईल. आणि हा तिसरा मार्ग आत्ताच्या घडीला ओबीसी लिस्टमध्ये मराठ्यांना समाविष्ट करून घेण्याचा सर्वात स्ट्रॉंग मार्ग आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे की त्याचं राजकारण करायचं आहे हे त्यांनीच ठरवावं. तुम्हाला काय वाटतं, सरकार मराठ्यांना आरक्षण देईल का, हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. व मराठ्यांना आरक्षण मिळालंच तर त्याचे फायदे काय होतील व इतर कास्टला, इतर कॅटेगरीला त्याचे तोटे काय होतील या विषयावर मी एक व्हिडिओ बनवण्याचा विचार करतोय. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर कॉमेंटमध्ये मराठा आरक्षण फायदे हे लिहा व त्यानंतर मी तो व्हिडिओ बनेल. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मराठा बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मला छोट्या मोठ्या माहितीसाठी मला इंस्टाग्रामवर फॉलोसुद्धा करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.